शंभर टक्के सुरेश धस अण्णाच्या आशीर्वादानेच हे सगळं चाललेला खेळ आहे.
ते आपल्याला ते जिल्हा अधिकारी ते सगळे म्हणजे वरून दबाव आहे ना, त्याच्यामुळं काय होतं आपल्या सुरेश धस अण्णाचा, हा त्या दबावापोटी कुणी हे करत नाही, म्हणजे आपलं आपल्याला कुणी हे करत नाही की ते सगळं ते त्यांच्या अन्नाच्या मार्फत चालतं, म्हणजे आपल्याला तिथं लगेच तिथं वागणूक बरोबर देत नाही.
काय बोलणं झालं त्यांच्यात तुमचं? कोणाचा दबाव आहे? कोण कोणा? सुरेश अण्णाचा दबाव.
तुम्ही म्हणजे तुम्हाला काही कळत नाही असं ते समजून तुम्हाला या गोष्टीतला कळत नाही, जे आम्ही करतो ते बरोबर आहे.
आता मी आहे Khopati गावच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आणि या ठिकाणी ग्रामपंचायत करून पंचवीस लाख रुपये एकाही काडीचंही काम न करता या ठिकाणी उचलण्यात आल्याचं धक्कादायक असा जी घटना आहे ती घडलेली आहे. यातच माझ्यासोबत बोलण्यासाठी Khopati गावचे काही ग्रामस्थ देखील आहे. काय सांगाल भैया, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये पंचवीस लाख रुपये जे आहेत ते विकास न करता उचललेले आहेत, अशी घटना घडलेली आहे, काय सांगाल?
याच्यामध्ये अ, पाणी पुरवठा व विस्तार दुरुस्ती या ठिकाणी आठ चार बावीसची नोंद आहे. याच्यामध्ये पाणी पुरवठा विस्तार व दुरुस्ती कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये झालेली दिसत नाही. गावात कुठेही अ, विस्तार दुरुस्ती असा काही प्रकार म्हणजे बॉ पाणी पुरवठ्याच्या याच्यामध्ये घडलेला नाही. त्यानंतर <clears throat> चौदा चौदा बारा दोन हजार बावीस साली याच्यामध्ये दोन लाख बहात्तर हजार सातशे चोवीस रुपये निधी उचलला गेलेला आहे. याच्यामध्ये भूमिगत नाली करणे, अंडरग्राऊंड नाली करणे. आता काहींचं मग समजा अंडरग्राऊंड नाली इथं गावामध्ये तर काही कुठं दिसत नाही आणि जरी समजा एखाद्या ठिकाणी केला असेल तर त्याच्यावरती वारंवार निधी उचलण्यात आलेला आहे असं दिसतंय. त्यानंतर <clears throat> सिमेंटचे बाकडे त्याच दिवशी चौदा पाच दोन हजार तेवीसला ग्रामसभेत वि- घेऊन अ, ग्रामसभा भरून काही विषय झालेला दिसत नाही, पण इथे रेकॉर्डला तर पैसे उचललेले आहेत. समजा चौदा पाच दोन हजार तेवीस रोजी एक लाख बत्तीस हजार शहाण्णव रुपयाचा सिमेंट बाकडे बसवणे यासाठी निधी उचललेला आहे. याच्यामध्ये वारी वस्ती असेल, खरमाटवाडी असेल, सुळवस्ती असेल किंवा Khopati गाव असेल, असं इथे कुठ कुठल्याही ठिकाणी एकही बाकडं या गावामध्ये न- दिसत नाही आहे. तसेच कचरा कुंड्या साहित्य खरेदी करणे, आजही तुम्ही पाहिलं तर जो आपण गावकरी कचरा टाकतात तो कचरा हा इतरत्र रस्त्यावर वगैरे इकडे तिकडेच पडलेला दिसेल. तुम्ही आत्ताही कॅमेरा जर फिरवून पाहिलं तरीही तुम्हाला तो कचरा रस्त्यावरच पडलेला दिसेल. कुठेही गावामध्ये कचरा कुंडीचं व्यवस्थापन नाही आहे. कुठेतरी एखादी कचरा कुंडी वगैरे असेल तर तीही काय रोजची रोज दारोदार एकतर नाहीच आहे, एकतर नाहीच आहे किंवा दारोदार कुणीही कचरा कुंडे मांडलेले नाही आहेत. आणि त्यानंतर अ, आणखी एक विषय आहे, नवीन पाण्याची टाकी बांधकाम. याच्यामध्ये अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस साली तीन लाख दोनशे रुपयाची टाकी बांधलेली आहे असं कागदोपत्री दिसतंय. त्यानंतर अशी गावात तर कुठे टाकी नाही आहे. आत्ता समजा जलजीवनचा जो विषय ती पण टाकी जुनीच टाकी दोन हजार जवळपास दहाच्या आसपास, दहा ना हे दोन हजार दहाच्या आसपासची टाकी तीच रिपेअर करून रिपेअर करून रिपेअर करून जस त्याच्यामध्येच पाण्याचा यूज केला जातो.
ते ते लिकेज पण रिपेअर नाही केले, लिकेज नाही, तसंच पाणी सोडलंय.
आणि असं याच्यामध्ये तर तीन लाख दोनशे रुपये हे नवीन पाण्याची टाकी बांधकामासाठी उचललेले आहेत. नंतर एकवीस दोन हजार पंचवीस रोजी तीन लाख तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये भूमिगत नाली करणे. परत त्यानंतर असं एक दोन तीन वेळा झालेलं आहे भूमिगत नाली करणे, भूमिगत नाली करणे वगैरे.
पंचवीस मध्ये तर एकही कुठं नाही.
आता अठरा ते समजा मागच्या काळात बी, मागच्या पाच वर्षात बी, या काळात बी त्याच त्याच कामावर पैसे उचलण्याचा बी बराचसा उद्योग झालेला आहे. याच्यामध्ये प्रथमतः दोषी आहेत ग्रामसेवक, त्यानंतर जे आजी सरपंच असतील, जे माजी सरपंच असतील, यांनी सगळ्यांनी समजा याची चौकशी होऊन बी डी ओ मार्फत या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन सदरील प्रकरणावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अन्यथा अन्यथा जर कारवाई नाही करण्यात आली, एकतर तहसील कार्यालय शिरूर कासार किंवा बीड जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, Khopati ग्रामस्थ उपोषणाला बसतील.
अं, तुम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी मिळून सरपंचांना जाब विचारला नाही का याबद्दल?
विचारलं असतं ते काहीच म्हणजे प्रतिउत्तर नाही देता, तुमचं बघून घेऊ असं तसं आडेतिडे भाषा करतात, म्हणजे उत्तर उत्तर देत नाहीत, म्हणजे धमकीची भाषा करते समजा.
हम्म.
आमदाराचा सारखं वारंवार तुमचं बघून घेऊ असं.
कोणत्या आमदाराचा?
सुरेश धस अण्णा.
अं, सुरेश धसांचं राजकीय वरद आहे असं तुम्हाला?
हा राजकीय वरद असतंय नक्कीच मानता येईल, कारण की ते नेहमीच त्यांच्या ह्याच्यावरच ते एवढे बिलं जे उचललेत कुठं म्हणजे काहीच केलं नाही, बाकडे नाही टाकले, टी व्ही शाळेला टी व्ही नाही पाहिलं तुम्ही, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी, कचरा कुंडी नाही, अंतर्गत ते नाले म्हणते ते पाईप पाईपलाईन करून म्हणजे खांदून पाईपलाईन करावं लागते सिमेंटचे, ते कुठंच नाही, त्याचे नुसते वरून ब्लॉक टाकून दिले, दाखवायचं नुसतं कुठंतरी एक नळी कुठंतरी दाखवून एक, पण ते बिल अक्षरशः कामच नाही आणि त्याच्यावर बिल उचललेलं आहे सगळ्या गोष्टी ह्या.
हम्म. हम्म.
आणि एक जुनी टाकी आहे, त्या टाकीला बी पहिल्याच टाकीत पाणी सोडले आणि तीच नवी केली असं दाखवतात, म्हणजे असा प्रकार झाला आहे इथं.
अं, गावकऱ्यांनी सांगितलं ते ऐकत नाही. त्यांची तक्रार जिल्हा अधिकारी कोणाकडे केली का?
नाही आता सध्या केलं ते एकदा, पण अजून पण आता जर याचा जर नाही त्यांनी हे घेतलं, लक्ष नाही दिलं तर आम्ही उपोषण करणार, हे शेवटचा आमच्यासाठी पर्याय.
नक्कीच इतर देखील अ, गावकरी आहेत आपल्यासोबत. अ, आता तुम्हाला सर्व उपोषण देखील करण्यास ठरवलं, तुमची पुढची अ, दिशा काय असणार आहे यामध्ये?
आता हे बघा, आमची वारी वस्ती, आम्ही वारी वस्ती राहतो. नवीन पाणी आपलं गाव अंतर्गत बोर व मोटर बसवणे. आता बोर जर सग- सार्वजनिक बोर म्हणलं, एकतर मंदिराच्या दारात पाहिजे आहे, नाहीतर तो बोर दुसऱ्याच्या दारात घेतात आणि त्याच्यात मोटर पण नाही, वस्तीवरती पाणी प्यायला नाही, कुठे नळ योजना नाही, काय नाही. गावात केले तर ते बी पाणी पुरवणार गावातल्या लोकांना. असे प्रत्येक कामामध्ये ब- बिल उचलतात, काम करत नाहीत, दाखवत नाहीत, काय नाहीत, बिल उचलतात आणि ते बिल घ्यायचं, आपले स्वतःचे खिसे भरायचे. असे गावामध्ये बऱ्याच दिवसा दोन हजार बावीसपासून जे सरपंच नवीन आलेले आहेत, त्यांनी जसे ते सरपंच झाले तसे दोन हजार बावीसपासून आजपर्यंत हीच योजना त्यांची राबू आहे. घ्यायचा पैसा खिशात घालायचा, स्वतःचं पोट भरायचं, गावकऱ्यांचं काही सु विचारच करायचा नाही.
मुद्दे सुद्धा सांग ना तारीख वाईज.
सुरेश धसांच्या वरद हस्ताने होतंय होतंय का?
आता सुरेश धसांचा अण्णांचा जर कुठंतरी काहीतरी समावेश असल्याशिवाय गावचा सरपंच एवढ्या अं, म्हणजे एवढी वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचे घोटाळे सपवू शकत नाही. जर स- सुरेश धस अण्णांचा जर अं, पाठीमागे जर काही जर नसेल तर हे घोटाळे सपाटले नसते ना. त्यांचा काहीतरी हातभार असल्यामुळेच हे विषय सगळा आपल्यापर्यंत चालला आहे ना सगळा. आता त्या त्याच्यानंतर आपलं जिल्हा परिषद डिझेल
नक
आपल्या आता जिल्हा परिषद
सरपंचाच कारभार पतीच करतो.
आता आपली जिल्हा परिषद शाळा, आधी आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो तीच परिस्थिती आज लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपये हे असे बिलं उचलले.
हम्म.
अंगणवाडी पाहिली तुम्ही आता आपली अंगणवाडी शाळा, जो ज्यावेळेस आम्ही मी ज्यावेळेस शाळेत होतो तीच परिस्थिती आज पण शाळेची आहे. मग हे असे बिल उचलणं, शाळेत कुठलंही काम नाही करणं, हे सरपंचाला बी शोभतं का? व आपण
बोलायला गेलं तर धमकीची भाषा.
आणि आपल्या गावची सरपंच महिला आहे, त्यांचे मिस्टर काम करतात, ते तर काही मॅडम बोलतच नाहीत. सरपंच सगळ्यांना असं करू तसं करू हे करू ते करू, सगळ्यांना हेच करायचं धमकी देऊन.
धमकी देऊन.
आणि आपण कुठला एखादा विषय जर मांडला त्यांच्यापाशी तर आपण ठीक आहे बघू करू.
चालू सरपंचाचं नाव काय आता सध्या आहेत?
आता चालू सरपंच आहेत शेषनारायण खरमटे, त्यांच्या मिसेस आहेत मंगल शेषनारायण खरमटे, त्यांचे मिसेस आपलं.
हम्म. ग्रामसेवक सरपंचाच्या सह्या स्वतः सरपंच करते.
आणि आमचे जे ग्रामसेवक आहेत त्यांच्या सह्या मनानेच होत्यात सगळ्या, सह्या आपोआप होत्यात, सह्या करायची काही गरज पडत नाही मॅडमला, स्वतः सह्या मारतात आणि बिल उचलतात.
हम्म. नक्कीच या ठिकाणी Khopati गावचे जे माजी सरपंच आहेत ते देखील आपल्यासोबत आहे. नक्कीच त्यांनी सुद्धा एक वेळी गावचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. काय सांगाल एक सरपंच, माजी सरपंच म्हणून या गा- हे जो घोटाळा झाला याबद्दल?
आज रोजी खरी परिस्थिती पाहिली तर शाळेत कुठलीही टी व्ही नाही, कुठलीही खेळणी नाही, त्याच्यावर जवळजवळ सहा साडेसहा लाख रुपये उचलले गेलेत.
हम्म. हम्म. हम्म.
गावात तुम्ही हा सगळा परिसर पहा, तुम्ही कॅमेरा फिरून पहा, त्याच्यामध्ये कुठं तुम्हाला बसायचं सिमेंट बाकडं कुठं दिसत दिसत असेल तर तुम्ही तुम्ही आम्हाला दाखवा.
हम्म. हम्म.
अंडरग्राऊंड पाय नाया नाली केलेली आहे अशी कुठं आहे का ही गावात आत्ता दाखवा.
हम्म. हम्म. हम्म.
एकाही ठिकाणी कुठं अंडरग्राऊंड पा नाली नाही, त्याचेही बोगस पैसे उचलले गेलेत.
हम्म. हम्म.
मग अंगणवाडीला खेळण्या दिल्या म्हणून असं दाखवतात, तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं आहे कॅमेरा फिरून, तिथं एखादी खेळणी दिसली का तुम्हाला?
हा ना. हम्म. हम्म.
तिथं एकही रुपयाची खेळणी दिलेली नाही. असा टाकी नवीन बांधकाम केलं म्हणून दाखवलं, कुठं टाकीच नाही तर नवीन बांधकाम कशाचं आहे?
हम्म.
हे असं सगळा बोगस कारभार आहे.
हम्म. आता या ठिकाणी बोलत असताना बऱ्याच जणांनी सुरेश अण्णांचं नाव घेतलं, त्याबद्दल त्यांचा राजकीय विरोध असता आहे का, काय वाटतं?
आणि शंभर टक्के सुरेश धसांनाच्या आशीर्वादानेच हे सगळं चाललेला खेळ आहे.
हम्म. हम्म.
हे जेवढं भ्रष्टाचार करू शकतो ते त्याला कुठंतरी वर हस्त असल्याशिवाय करत नाही ना. कारभार करताना महिला सरपंच आहे मंगल शेषनारायण खरमटे, महिलेचा पती हा सगळा कारभार करतो.
हम्म. हम्म.
सह्या सरपंचाच्या खोट्या सह्या, ग्रामसेवकाच्या खोट्या सह्या, सगळ्या खोट्या नाट्या सह्या करून प्रस्ताव दाखल करतात आणि तेच प्रस्ताव पुढं मंजुरीला पाठवतात.
हम्म.
म्हणजे हा शंभर टक्के एकाही ग्रामसेवकाची सही नाही की हा प्रस्ताव आपला स्वतःच्या सहीने गेले म्हणून.
म्हणजे नक्कीच यामध्ये सुरेश धसांचा राजकीय विरोध आहे सरपंच.
सुरेश धस सुरेश धसांचा वा राजकीय विरोध आहे आणि त्याच आधाराने ह्या भ्रष्टाचार चालू आहे.
नक्कीच या ठिकाणी जर बघायचं झालं तर दुसरे देखील ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत. काय सांगाल भाई, एकंदरीत या ठिकाणी तुमच्या Khopati गावामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला, जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा या ठिकाणी काम न करता निधी उचललेला आहे, काय सांगाल?
Khopati गावात एकही काम झालेलं नाही. एखादा गरीब व्यक्ती जर बोलायला गेला तर त्याला धमकीची भाषा येते.
हम्म.
धमकिल्यामुळं बाकीचे लोक थरकतात.
सरपंचाकडून धमकी येते.
धमकीची भाषा येते, तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही, तुम्ही आम्हाला काय विचारता, म्हणजे असे धमकीची भाषा असल्यामुळं गावातील लोक कोणी त्यांना जॉब विचारणार जॉब विचारायला पुढे जात नाही.
हम्म. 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 हम्म.
धमकीची भाषा जास्त आहे.
यातच आपल्यासोबत Khopati गावचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते देखील आहेत. काय सांगाल, ग्राम सभेत तुम्हाला विचारात घेतलं जाते का निधी विचार?
ग्रामसभेत आम्हाला कधी माहिती नसते, कधी होती, कधी ग्रामसभेत बोलीत नाहीत, काही नाही, आम्हाला कधी कळत सुद्धा नाही ते.
हम्म. सरपंचाकडे जात नाहीत का तुम्ही?
सरपंच क- बोलतच नाही आपल्याला, जायचा काय संबंध आहे?
हम्म.
ते सरपंच काही ग्रामसभेला बोलित नाही आपल्याला आणि कधी ग्रामसभा ही सांगतही नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे तिकडे जायचा काही प्रश्नच येत नाही, विचारात घेतलंच जात नाही ग्रामसभेच्या विचारात.
विचारात घेतलं जात नाही. हम्म.
त्यांचा त्यांचा मनमानी कारभार चालतो सगळा.
हम्म. तुम्ही विजयी झालेले सदस्य आहात, या ठिकाणी एका सरपंचाकडून इतका मोठा घोटाळा करण्यात आला, त्याबद्दल काय सांगाल?
त्याचबद्दल आम्हाला काही माहितीच नाही त्यातलं.
परंतु गावकरी म्हणून काय सांगाल या ठिकाणी?
हा, गावकरी काय ते सगळं बोगस कामं केली सगळे.
बोगस काम काय काय कशा कशाच निधी खाल्ला या ठिकाणी?
हां, सगळं ग- ह्याचं
म्हणजे
नाही नाही जे दाखवलं ते
ह्याचं.
या ठिकाणी दुसरे देखील गावकरी आहेत माझ्यासोबत. काय सांगाल एकंदरीत यापुढे तुमची रणनीती काय असणार आहे पुढे?
आता आता काय आहे, जे तुम्ही पाहिले आता कागदपत्री पंचवीस लाख उचललेत, म्हणजे हे चुकीचं आहे.
हां.
पंचवीस लाख तुम्ही डायरेक्ट कागदपत्री ते प्रत्यक्ष असावं ना.
हम्म.
म्हणजे समजा तुम्ही बाकडा उचललं, टी व्ही उचललं, ज्या ज्या म्हणजे अंडरग्राऊंड तुम्ही तर पाहिलं याच्यावर उचललं, तर ते वस्तुस्थिती पाहिजे, म्हणजे केलेलं काम केलेलं पाहिजे, पण प्रत्यक्षात काहीच नाही ना.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही जर समजा काय करा, एखादं काम करायचे, समजा एक एक लाखाचं काम आहे, तुम्ही पन्नास हजार तरी काम गावात करा ना, बाकीचे पैसे तुम्हाला काय करायचं करा, पण एकही रुपयाचं काम करत नाही तुम्ही, डायरेक्टच अख्खाच निधी उचलला असला हे चुकीचं आहे का नाही मला सांगा.
हम्म. हम्म. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय बोलणं झालं त्यांच्यात तुमचं?
आणि भेट घेतली पण ते आपल्याला ते जिल्हा अधिकारी ते सगळे म्हणजे वरून दबाव आहे ना, त्याच्यामुळे काय होतं आपल्या सुरेश धस अण्णाचा हा त्या दबावापोटी कुणी हे करत नाही, म्हणजे आपलं आपल्याला कुणी हे करत नाही की ते सगळं ते त्यांच्या अन्नाच्या मार्फत चालतं, म्हणजे आपल्याला तिथं लगेच तिथं वागणूक बरोबर देत नाही.
कोणाचा दबाव आहे? कोण कोण? सुरेश अण्णाचा दबाव. हम्म. हम्म.
तुम्ही म्हणजे तुम्हाला काही कळत नाही असं ते समजून तुम्हाला या गोष्टीतला कळत नाही, जे आम्ही करतो ते बरोबर आहे, तुम्ही बोलता ते चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं राहतं सतत.
पुढची दिशा काय राहणार आहे तुमची गावकऱ्यांची?
पुढची दिशा म्हणजे आता कारण की आमची दक्षता नाही घेतली तर आम्ही उपोषण करणार, शिरूरला करणार किंवा शिरूरला नाही दक्षता घेतली तर बीडला करणार, असं आमचं हे.
नक्कीच या ठिकाणी जर बघायचं झालं तर Khopati ग्रामस्थांशी आपण संवाद साधलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो घोटाळा आहे तो जवळजवळ पंचवीस लाख रुपये, त्यामध्ये शाळेसाठी टी व्ही असेल, शाळा डिजिटल करणं असेल, त्याचबरोबर अंगणवाडीसाठी खेळणे देखील, आणि या ठिकाणी जे मंदिर आहे आपण सर्व कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतात. या ठिकाणी बाकडे बसवण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात निधी आला होता, परंतु या ठिकाणी एकाही रुपयाचं काम न करता निधी उचललेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही विचारायला जातो त्यावेळेस आम्हाला धमकवलं जात असल्याचं देखील आहे. जे Khopati ग्रामस्थांचा जो आहे तो आरोप आहे. नक्कीच यापुढे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्याकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो त्यावेळेस आम्हाला काही विचारात घेतलं जात, आमच्यासोबत व्यवस्थित संवाद साधला जात नाही, तर त्यावर सुरेश धसांचा दबाव असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. नक्कीच या Khopati ग्रामस्थ पुढे चालून उपोषण देखील करणार असल्याचं सांगितलं जात आहे. नक्कीच या Khopati ग्रामस्थांना या न्याय मिळतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं. आणि या गावामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. जी या गावची ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतने कुठेही विकास न करता फक्त काग कागदोपत्री विकास दाखवून या ठिकाणी जे बिल आहे ते उचललेलं आहे. त्यातच आता मी ज्या जिल्हा परिषद शाळेत आहे तुम्ही हा सर्व परिसर पाहू शकतात. या जिल्हा परिषद शाळा डिजिटल करण्यासाठी जवळजवळ नव्याण्णव हजार नऊशे जे आहेत ते बजेट आलं होतं. त्याचबरोबर शाळेसाठी टी व्ही आणि इतर खेळणीसाठी जे आहे ते पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयाचं जे आहे ते बजेट आलं होतं. परंतु हे सर्व परिसर जो आहे तो शाळेचा पाहू शकतात. इथं एकाही रुपयाचं जे काम आहे ते करण्यात आलेलं नसल्याचं या ठिकाणी गावकऱ्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर आपण ही शाळा देखील पाहू शकतात. या ठिकाणी बघायचं झालं तर शाळेचा जो पहिला रंग दिलेला आहे तो रंग देखील निघून चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच पाहायला गेलं तर या ठिकाणी जे बजेट या ठिकाणी दाखवलेलं आहे त्या बजेटमधला एकही रुपया जो आहे तो शाळेसाठी खर्च केलेला नाही. यातच आता माझ्यासोबत बोलण्यासाठी या शाळेचे जे शिक्षक आहेत त्याचबरोबर गावचे गावकरी आहेत, या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापक आहेत. मॅडम, काय सांगाल या ठिकाणी कागदपत्रे तर तुमच्या शाळेसाठी इतका विकास दाखवलेला, काय विकास झालाय का शाळेत?
शाळेमध्ये रंगरंगोटी नाही झालेली आता या वर्षामध्ये किंवा मागील पाच वर्षामध्ये पण नाही झालेली रंगरंगोटी.
हम्म. या बजेटवर दोन हजार वीस आणि त्यानंतर तेवीस दिलेले झालेलं नाही त्यावेळेस.
नाही झालेलं.
अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला शाळा शाळेसाठी टी व्ही व खेळण्यासाठी निधी निधी उचललेला आहे. तुम्हाला शाळेसाठी टी व्ही व खेळणे मिळालेत का?
नाही, नाही मिळाल्या.
निधीचा आकडा या ठिकाणी पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपये या निधीतून काही मिळालेलं आहे का?
नाही, नाही मिळालं. खेळणी आणि टी व्ही नाही मिळाली शाळेसाठी.
का शाळेला काही डिजिटल करण्यात आले एवढ्या निधीतून?
नाही, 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 नाही करण्यात आलं.
या अगोदर शाळा कधी कधी शाळेचं काम करण्यात आलं होतं?
शाळेचं काम दोन हजार सतरा अठराला करण्यात आलेलं होतं कलरचं.
त्यावेळेस दुसरे सरपंच होते.
हो, दुसरे सरपंच होते आणि हे मुख्याध्यापक मॅडम पण दुसरे होते जेव्हा कलरिंगचं काम सुरू केलं तेव्हा.
तुम्ही या बाबतीत तुम्ही वरील प्रशासनाला कळवलंय का शाळेचं काम झालेलं नाही?
नाही, यासंबंधात काहीच कल्पना नाही आहे आम्हाला. कल्पना नाही आहे काही, कल्पना नाही काहीच.
माहीत नव्हतं. नक्कीच या ठिकाणी जर बघायचं झालं तर Khopati गावामध्ये मी आहे आणि खोपट्या गावची जी जिल्हा परिषद शाळा आहे या शाळेमध्ये जवळजवळ सहा लाख रुपये टोटल निधी उचलून या ठिकाणी काडीचंही काम करण्यात आलेलं नाही. हा सर्व परिसर पाहू शकतात आणि त्यामध्ये मुख्य मुद्दामध्ये या ठिकाणी जो शाळेचा निधी आहे, विकास करण्यासाठी जो निधी आला होता त्या ठिकाणी शिक्षकांना सुद्धा माहीत नव्हतं की या वर्षी आपल्या शाळेला म्हणजेच दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसमध्ये या प्र या वर्षी निधी आलेला आहे. शिक्षकांना सुद्धा माहीत नव्हतं की या शाळेसाठी या ठिकाणी निधी आलेला आहे. आता पुराव्यानिशी जे आहे ते या ठिकाणी शिक्षक त्याचबरोबर गावकरी आपल्याला Khopati ग्रामस्थ सर्वजण दिसत आहेत. नक्कीच या सर्व निधीतून एकही रुपया या ठिकाणी गावकऱ्यांसाठी त्याचबरोबर या गावकऱ्यांच्या शाळेसाठी खर्च केलेला नाही. नक्कीच या पुढे काय घडतं या शाळेच्या बाबतीत नक्की हे सरपंच यामध्ये लक्ष घालून विकास करतायत का? यांनी न विकास करताच ग्रामपंचायतने या ठिकाणी बजेट उचललेले देखील या कागदोपत्री दिसतंय. नक्की पुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.